बारागाव पिंपरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इयत्ता चौथीत शिकणारी विद्यार्थिनी कुमारी प्रांजल जाधव हिने तिचे राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्यासमोर जिल्हाधिकारी कार्यालयात केलेल्या सुंदर भाषणाने सर्वांनाच भुरळ घातली आहे. तिने आपल्या बौद्धिक कौशल्यातून केलेल्या या सुंदर भाषणाचे राहुरी तालुक्यातील सर्व स्तराबरोबर उमरे येथील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद व पालक वर्गातून कौतुक होत असून तिला भावी उज्ज्वल शैक्षणिक कार्यास शुभेच्छा देऊन अभिनंदन होत आहे.
बाळगाव बारागाव पिंपरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी कुमारी प्रांजल जाधव हिना या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त दादा शिक्षण मंत्री दादा पाटील भुसे आणि विभागीय आयुक्त प्रवीण गोडम यांच्यासमोर जे आपले अ, कौशल्य दाखवलं आहे भाषणातून, त्या कौशल्याबद्दल राहुरी तालुक्यातील उमरे येथील प्राथमिक शाळेच्या सर्व शिक्षक आहे, या शिक्षकांच्या तिचं अभिनंदन होत आहे. काय सांगाल मॅडम त्या विद्यार्थीबद्दल?
प्रथमतः कुमारी प्रांजल हिचं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतर्फे खूप खूप अभिनंदन. अ, प्रांजल हिला प्रांजल हिने अ, लहान वयातच अतिशय खूप सुंदर असं भाषण केलेलं आहे आणि विशेष म्हणजे ती जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकते. यावरून असं दिसतं की जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या इंग्लिश मीडियमच्या शाळांना तोडीस तोड किंवा त्याहीपेक्षा जास्त असा पराक्रम गाजवत आहेत. कारण आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये फक्त बौद्धिक विकासच नाही तर मुलांचा सर्वांगीण विकासही होतो, हे तिच्या भाषणातून आम्हा सर्वांना दिसून आलं. तिचं खूप खूप कौतुक आणि तिच्या पुढील वाट वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. जालिंदर ढोकणे, राहुरी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.